उन्हाळा सुरू झालाय आणि त्याच्यामध्ये सगळीकडे परीक्षेचा माहोल सुरू झालाय. आमच्या घरी सुद्धा आहे. अगदी कॉलेजमध्ये नातवंड आहेत तरी सुद्धा सगळं वातावरण अगदी गंभीर आहे. मुलं एकतर अभ्यासाच्या गडबडीमध्ये पाण्याचं प्रमाण तसं कमीच पितात. मुलं कशाला, आपण सुद्धा उन्हाळ्यात माहिती असतं आपल्याला की तीन लिटर प्यावं, दोन लिटर प्यावं, पण तरी सुद्धा आपण पाणी कमीच पितो. आणि अशा वेळेला पाणी कमी प्यायल्यामुळे आपल्या शरीरामध्ये dehydration होतं, म्हणजेच पाण्याची कमतरता होते. मग आपण काय करायला पाहिजे, तर वेगवेगळे थंड पेय आपण प्यायला पाहिजे. थंड पेय म्हणजे कोका कोला, गोल्ड स्पॉट वगैरे नाही बरं का, आपले नैसर्गिक थंड पेय जे असतात ते आपण प्यायला पाहिजे. आणि नैसर्गिक पेय म्हणजे कुठली, तर आपलं कैरीचं पन्ह आहे, लिंबाचं सरबत आहे, दह्यापासून केलेलं ताक आहे, कोकम आहे. हे सगळे पेय जरी आपण म्हटले तरी पंधरा वीस प्रकारचे पेय तयार होतात. आणि नारळाचं पाणी ते तर उन्हाळ्यात उत्तमच आहे. असे जर आपण वेगवेगळे थ-, नैसर्गिक पेय पेलो तर आपल्या शरीराची छान काळजी घेतली जाते. आज आपण ताकाबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ताक हे दह्यापासून केलं जातं. समजा जर गाईच्या दह्यापासून जर ताक केलेलं असेल तर ते उत्तम. सगळीकडे मिळतच असेल तर गाईच्या दह्यापासून केलेल्या ताकाचे वेगवेगळे प्रकार करून प्यायले तरी छानच आहेत. तरी सुद्धा नेहमीच्या दुधापासून दही केलं आणि त्याचं जरी ताक प्यायलो ना आपण तरी सुद्धा छान लागतं. आता या ताकाचे फायदे काय? मुख्य म्हणजे उन्हाळ्यामध्ये ताकाला अमृत असं म्हटलं जातं. दिवसातनं दोन चार वेळेला तरी ताक आपण प्यायलं तर केव्हाही चांगलं, कारण अमृत येते. मग त्याच्यामुळे काय काय होतं तर आपल्या शरीरातले विषद्रव्य जे असतात ते सगळे बाहेर जातात. तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना बी ट्वेल्व मिळतं, कॅल्शियम मिळतं. मुख्य म्हणजे शरीरामध्ये पाण्याची जी कमतरता असते ती कमी होते. शिवाय ताकामुळे तुमची पचनशक्ती वाढते. ताक हे त्वचेसाठी सुद्धा उत्तम असतं. ताक जर केसांना लावलं तर आपला डॅन्ड्रफ कमी होतो असंही म्हटलं जातं. एकूण काय दिवसभरामध्ये एक चार पाच वाट्या ताक प्यायलं तर आपल्या शरीराची चांगली काळजी घेतली जाते. फक्त उन्हाळ्यातच ताक प्यायलं पाहिजे असं आहे का, तर असं नाही. बारा महिने तेरा काळ ताक हे प्यायला गेलं पाहिजे. फक्त त्याची वेळ ही सकाळची असावी, शक्यतो रात्री पिऊ नये. विशे-, विशेषतः ज्यांना कफ प्रवृत्ती ज्यांची असते, ज्यांना खोकला पडसं होतं, त्यांनी शक्यतो संध्याकाळी दही आणि ताक खाऊ नये असे आपल्याला जाणकार मंडळी सांगतात. पण ताक हे रोज प्यायलं तर त्यापासून आपल्या शरीराला कायमचा असा फायदा होत असतो. ताक अनेक प्रकाराने केले जातं. म्हणजे काय की ताकामध्ये वेगवेगळे मसाले घातले जातात आणि त्यामुळे त्याची रुचीही वाढवली जाते. तुम्हाला आठवत असेल की लग्न कार्यामध्ये जिलबी बरोबर मठ्ठा हा असतोच, हो की नाही? चला तर मग बघूयात ताकाचे कुठले कुठले वेगवेगळे प्रकार करता येतात ते.
या चोवीस फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केले. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. आता हे पहा, मी ताक करून घेतले. आता मग बोलता बोलता सांगायचं राहिलं, ताक म्हणजे नक्की काय? दही चांगलं घुसळून घ्यायचं, त्यात पाणी घातलं की जे तयार होतं ते ताक. पण त्याच्यावर जर समजा लोणी आलं असेल तर ते लोणी सगळं काढून घ्यायला पाहिजे बरं का. हे लोणी असलेलं ते काही ताक होत नाही, त्यामुळे सगळं लोणी काढून जे खालती उरतं त्याला ताक असं म्हटलं जातं. ताक कधी आंबट नसावं बरं का, ते मधुर असावं. म्हणजे आज जर आपण दही लावलं असेल तर त्याचं संध्याकाळी किंवा जास्तीत जास्त उद्या सकाळी आपण त्याचं ताक करून प्यावं. आंबट ताकाने आपल्याला नेहमी पित्ताचा त्रास होतो आणि त्यातनं जर तुमचं ताक खूप आंबट झालं तर त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, ते तसंच ठेवून द्यायचं. वरती जे पाणी येतं ते पाणी काढून टाकलं की ताकाचा आंबटपणा कमी होतो. आता हे ताक तर तयार झालं, आता आपण वेगवेगळे प्रकार ताकाचे काय करतात ते बघूया. आता पहिल्यांदा आपण जिऱ्याची पूड घालून ताक करणार आहोत. त्याच्याकरता मी काय केलं, हा जो ग्लास आहे त्याला वरती थोडासा ताकाचा हात लावून घेतला आणि नंतर जिरेपूड घेऊन त्याच्यामध्ये आपण हे आपला जो ग्लास आहे तो आपण फिरवून घेऊया. हे असं छान आपण ग्लास सजवून घेतला. काय असतं, असा छान ग्लास सजवून दिला ना की सगळ्यांना तो आवडतो. आता ह्याच्यामध्ये आपण जिऱ्याचं ताक करूया. त्याच्याकरता आपण ही पाव चमचा जिऱ्याची पूड घातली. हे जिरे आहेत ना, हे भाजून मग त्याची पूड केली बरं का. थोडंसं मीठ आणि त्याच्यामध्ये आता हे आपण आपलं ताक घालून घेऊया. जिऱ्याच्यामुळे ताकाला चव येते, शिवाय पचन जिऱ्यामुळे चांगलं होतं. आता आपलं हे जिऱ्याचं ताक तयार झालंय, आपण आपल्या ग्लासमध्ये ओतून घेऊया. असं आपलं हे जिऱ्याचं ताक तयार झालंय. आता आपण पुढचा प्रकार बघूयात. आता दुसरा प्रकार आपण मसाला ताक करणार आहोत. त्याच्याकरता आपण थोडंसं मीठ घेतलं चवीपुरतं, त्याच्यात थोडीशी जिऱ्याची पावडर, जिऱ्याची पूड घातली ना की ताकाला छान चव येते. आणि ह्याच्यामध्येच अगदी चिमूटभर आपण मिऱ्याची पावडर पण घालणार आहोत. आता हे सगळं आपण एकत्र करूयात आणि ताकात घालूया. हा एक मसाला आपण घरगुती करून घेतला, अगदी एका ग्लासापुरताच करून घेतलाय बरं का. आता ह्याच्यात आपण ताक आधी प्रथम घालून घेऊयात, त्याच्यात तयार केलेला हा मसाला घालूयात, थोडा हलवून घेऊयात बरं का. आणि त्याच्यात आपण आणखीन ताक घालूयात, म्हणजे आपलं जिरे आणि मिऱ्याच्या स्वादाचं ताक तयार झालं.
आता ताकाचा आपण आणखीन एक प्रकार बघूयात. आता तिसरा प्रकार करताना आपण हे काळं मीठ घेतले, त्याच्यात आपण थोडीशी जिऱ्याची पावडर, थोडीशी अगदी चिमूटभर मिऱ्याची पावडर, आपल्याला आवश्यक असेल त्याप्रमाणे घातली तरी चालते किंवा नाही घातली तरी चालेल. काळं मीठ आणि जिऱ्याची पावडर याचा जो स्वाद येतो ना तो सुद्धा ताकाला एकदम छान येतो. ही जिऱ्याची पावडर, चिमूटभर घातलेली मिऱ्याची पावडर आणि काळं मीठ एकत्र करून घेतलंय, ते आपण आता ताकात घालूया. आता त्याच्यात आपण हा काळं मीठ घालून तयार केलेला जो मसाला आहे ना तो आपण घालून घेऊया. हा मसाला सुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेतला तरी सुद्धा चालू शकतो. याच्यात आपण जे काळं मीठ वापरलेलं आहे आणि जिऱ्याची पावडर, त्याचा स्वाद आपल्या ताकाला जास्त छान येतो. हे आपण प्रथम हलवून घेऊयात. आपलं हे काळ्या मिठाच्या स्वादाचं सुद्धा ताक तयार झालं. आता हे आपण ना थोडीशी कोथिंबीर, दोन तीन पुदिन्याची पानं आणि अगदी आवडते म्हणून अगदी एकच छोटा तुकडा मिरचीचा घातलाय आणि हे जाडसर आपण कुटून घेतले. आता ह्याचाच आपण मसालेदार ताक करणार आहोत. त्याच्याकरता पहिल्यांदा आपण ग्लास घेतला, पहिल्यांदा आपण निम्म ताक ओतून घेऊयात. कारण काय की मसाला आधी घातला आणि नंतर ताक ओतलं तर आपल्याला खालपासून हलवावं लागतं, हो की नाही. त्याच्याकरता नेहमी निम्म ताक भरून घ्यावं आणि त्याच्यामध्ये नंतर मसाला घालावा. तर त्याच्यात आपण हे कोथिंबीर, पुदिना आणि थोडीशी मिरची घेतली, अगदी थोडीशी, पण मिरचीचा तुकडा मात्र जाऊ द्यायचा नाही बरं का त्याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ आणि पुन्हा आपण आता हलवून घेऊयात आपण. मुख्य म्हणजे काय की कोथिंबीर, पुदिना आपण कुटून घेतलंय बरं का, मिक्सरमधनं बारीक वगैरे करून घालायचं नाही. कुटून घेतल्यामुळे त्याचा स्वाद चांगला येतो. आणि त्याच्यात आता आपण आणखीन ताक घालूया. आपलं मसालेदार पुदिन्याच्या स्वादाचं सुद्धा ताक तयार झालंय. आता ह्याच्याबरोबर आपण थोडंसं चिमूटभर, अ, काळं मीठ घातलं ना, म्हणजे पांढऱ्या मिठाच्या ऐवजी जर काळं मीठ घातलं तर याचा स्वाद आणखीन छान येतो. आता आपण गोडसर फ्लेवर ताक करणार आहोत बरं का. आपण पहिल्यांदा ग्लासमध्ये ताक ओतून घेऊयात बरं का. हे ताक थोडंसं गोडसर करणार आहोत आपण, त्याच्याकरता एक चमचाभर आपण त्याच्यात साखरेचा पाक घातला. त्याच्यात एक चमचाभर आपण स्ट्रॉबेरी सिरप घालणार आहोत. मस्त ग्लास भरून घेतलाय. त्याच्यावर आपण आता थोड्याशा रोज पेटल होत्या त्या आपण थोड्याशा डेकोरेशनला घालूया. असं हे छान मुलांना आवडेल असं हे वेगळ्या चवीचं वेगळ्या स्वादाचं स्ट्रॉबेरी buttermilk आपलं तयार झालं. आता जो आपण ताकाचा फ्लेवर करणार आहोत तर ते आपण व्हॅनिला इसेन्स घालून करणार आहोत बरं का. पहिल्यांदा आपण ताक घालूया.
ह्याच्यात आपण एक दीड चमचा साखरेचा पाक घातलाय. हे जरा गोडसर पाहिजे बरं का, खूप गोड नाही पण गोडसर पाहिजे. त्याच्यात मोजून दोन थेंब व्हॅनिला इसेन्सचे घातलेत. जास्त इसेन्स झाला तर आपलं जे ताक असेल ते कडसर लागेल. आता हे आपण हलवून घेऊयात. याच्यामध्ये थोडेसे आपण रोज पेटल घालूयात आणि पुन्हा आपण वरनं ताक घालूयात. अशा तऱ्हेने व्हॅनिला फ्लेवरचं सुद्धा आपलं हे ताक तयार झालं आहे की नाही. किती वेगवेगळ्या प्रकारचे आपण ताक केले. सगळे takache prakar अतिशय चविष्ट लागतात. शेवटचा जो ताकाचा प्रकार होता ना, व्हॅनिला इसेन्स घातलेला, त्याच्याशी माझं बालपण जोडलं गेलं. आम्ही अगदी लहान होतो ना त्यावेळेला नुकताच व्हॅनिला इसेन्स असा दुकानातनं मिळायला लागला होता. मग आमच्या आईने तो व्हॅनिला इसेन्स आणला होता आणि आम्हाला ताकातनं घालून एकदा दिला होता आणि इतकं सुंदर लागलं होतं ते ताक. तेव्हापासून मी हे व्हॅनिला फ्लेवरचं ताक नक्की करते. हे सगळे takache prakar तुम्ही नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.